नमस्कार, मी दीपाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते एका नवीन आणि खास व्हिडिओमध्ये. आज आपण धनत्रयोदशीच्या दिवशी जी पूजा करतो या पूजेची उत्तर पूजा कशी करायची हे पाहणार आहोत. धनत्रयोदशीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून आपण उत्तर पूजेला सुरुवात करायची आहे. तर सर्वात आधी आपण पाटावरती जो दिवा ठेवलेला आहे तो लावून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी दिवा लावून घेतलेला आहे. अगरबत्ती देखील लावून घ्यायची आहे. आता पाटावरती देवांना दूध साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे. पाटावरती आपण मांडलेल्या सर्व देवांना हळद कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. लक्ष्मी मातेच्या फोटोला हळद कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. कलशाला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. स्वतःलाही हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आता आपण पूजेमध्ये जो कलश ठेवला आहे तो थोडासा हलवायचा आहे. आता आपण सर्व पूजा उचलून घेणार आहोत. पूजेसाठी आपण देवांना जी फुलं वाहिलेली आहेत त्यांचं स्वच्छ पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. नागलीची पानं घेतलेली आहेत त्यांचं देखील स्वच्छ पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. पूजेसाठी आपण ज्या मूर्ती घेतलेल्या आहेत त्या पुन्हा देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. त्याचप्रमाणे ही कापसाची वस्त्र, नागलीची पानं यांचं देखील पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवलेला आहे तो आपण खाऊ शकतो. भगवान धन्वंतरींना आपण जे वेलची, लवंग, मिरी, दालचिनी वाहिले होते ते देखील आपण वापरू शकतो. पूजेसाठी आपण ज्या सुपारींची स्थापना केली होती त्या देखील पाण्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत. पूजेसाठी आपण जे हे तांदूळ वापरले होते ते पक्ष्यांना घालायचे आहेत. देवीला आपण लाह्या आणि बत्ताशांचा नैवेद्य ठेवला होता ते देखील आपण नैवेद्य म्हणून खायचं आहे.
वाटीमध्ये धन्यांची पूजा केली होती, ते धने देखील आपण घरामध्ये वापरायचे आहेत. पूजेसाठी आपण पैसे आणि दागिने घेतले होते ते देखील तिजोरीत ठेवून द्यायचे आहेत. देवांसाठी आपण नैवेद्य म्हणून जी फळे किंवा दिवाळीचा फराळ ठेवतो तो आपण नैवेद्य म्हणून खायचा आहे. आता आपण ह्या सुगडांमध्ये जे धान्य भरून घेतलेलं आहे ते आपण आपल्या धान्यामध्ये ठेवू शकतो आणि वापरू शकतो. सुगडांच्या खाली ज्या तांदळाच्या राशी लावल्या होत्या ते तांदूळ देखील पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. पाटावरती लावलेला दिवा देवघरामध्ये ठेवायचा आहे. पूजेसाठी आपण लक्ष्मी मातेचा जो फोटो वापरलेला आहे तो स्वच्छ पुसून व्यवस्थित ठेवायचा आहे. फोटोचा हार काढून घ्यायचा आहे. याचं देखील पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. पाटावरती आपण पूजेमध्ये ज्या पंत्या लावल्या होत्या त्या काढून घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपण पूजेसाठी जी समई घेतली होती ती देखील काढून घ्यायची आहे. आपण कलशामध्ये जो नारळ ठेवलेला आहे त्याचं देखील स्वच्छ पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. कलशामधील पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी तुळशीला घालायचं आहे. कलशाखालील आणि लक्ष्मीमातेच्या फोटोखाली ठेवलेले तांदूळ देखील पक्ष्यांना घालायचे आहेत. या ठिकाणी आपली धनत्रयोदशीची उत्तर पूजा झालेली आहे. धनत्रयोदशीची पूजा कशी मांडावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे, तो नक्की पहा. त्याचप्रमाणे लक्ष्मीपूजनची पूजा कशी मांडायची याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे, तो देखील पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.